मंडळी, आपण गणेशोत्सवात बाप्पाच्या प्रसादासाठी वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो, पण गणेशोत्सवात माझा हा खूप आवडीचा पदार्थ आज मी बाप्पाच्या प्रसादासाठी बनवायचा ठरवला आहे. सर्वात आधी तुम्ही आवाज ऐका, अतिशय खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणाऱ्या करंजी आपण करणार आहोत. इथे एक मोठ्या आकाराचा ओला नारळ घेतला. नारळ फोडून एकदा धुवून पुसून घेतला. बटाट्याचे चिप्स करण्याच्या स्लायसरने पातळ पातळ असे काप केले किंवा चिरून घेऊ शकतात. मी पाठीचा ब्राऊन भाग यावेळेस काढला नाही. मिक्सर जारमध्ये काढायचं, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. मिक्सरचं बटन फक्त चालू बंद चालू बंद करत पल्स मोडवर हे आपल्याला दरदरीत असं बारीक करायचं आहे, म्हणजे नारळाचा चव तयार करायचा आहे किंवा नारळ तुम्ही खोवून घेतलं तरीही चालेल. नारळ तयार झालं, जरा वेळ बाजूला ठेवू आणि सर्वात आधी पारीसाठीचं पीठ मळून घेऊ. तर या वाटीने दोन वाटी मी मैदा घेतलाय, दाबून वगैरे भरायचा नाही. यामध्ये अर्धी वाटी रवा घालायचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. या पद्धतीने जर पारीचं पीठ तयार केलं तर शंभर टक्के करंजी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, अजिबात तेलकट होत नाही. मीठ छान एकजीव केलं. आता यामध्ये तीन टेबलस्पून कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं. कडकडीत गरम तेलाचं मोहन घालतोय म्हणजे करंजीची जी पारी किंवा जे आवरण आहे ना ते खुसखुशीत फ्लेकी तर होतंच, पण थोडंसं कुरकुरीतसुद्धा होतं आणि करंजी चवीला अप्रतिम अशी लागते. सुरुवातीला गरम होतं म्हणून चमच्याने मिक्स केलं, नंतर चांगलं हाताने चोळून मोहन लावायचं. मैद्याच्या प्रत्येक एका कणाला मोहन छान लागलं पाहिजे. असा मुटका वळला आणि छान वळला गेला म्हणजे परफेक्ट मोहन लागलंय. आता थोडं थोडं साधं पाणी घालून घट्टसर पीठ मळायचं. तर हा मैदा मळताना ना खूप सैल ठेवायचा नाही, घट्टसर मळायचं, म्हणजे आपली जी करंजी आहे ती अजिबात तेलकट न होणारी, वातड न होणारी, खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. जर तुम्ही मैदा सैल मळला तर तुमची करंजी वातड आणि तेलकट होणार. छान या पद्धतीने मळून घेतलाय. झाकून आता पंधरा वीस मिनिटं मुरायला बाजूला ठेवू. चला, सारण करण्यासाठी कढईमध्ये अर्धा टीस्पून साजूक तूप घातलं. त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची. ही आधीच भाजलेली आहे म्हणून मी डायरेक्ट तुपात घातली. कच्ची असेल तर आधी भाजा आणि मग तूप घाला. त्यामध्ये सुका मेवा घालायचा आवडीनुसार आणि हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा. गॅस कमी आहे. या वाटीने दोन वाटी ओल्या नारळाचा चव आहे तर बरोबर एक वाटी मी चिरलेला गूळ घालते. गूळ घालायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर फक्त गूळ विरघळेपर्यंत शिजवायचं किंवा मिक्स करायचं आहे. अगदी मिनिट दोन मिनिटामध्ये गूळ विरघळला जातो, पाणी वगैरे घालू नका. गूळ विरघळला, शिजवायचं वगैरे नाही. लगेच आपण जो ओला नारळाचा चव तयार केला होता तो मी आधी वाटीने मोजला होता, बरोबर हा दोन वाट्या चव होता म्हणून आपण नारळाच्या निम्मा गूळ घेतलाय, परफेक्ट गोडी येते. गूळ विरघळवून मग नारळाचा चव घातला की हे लवकर एकजीव होतं. आणि आता आपल्याला संपूर्ण मॉइश्चर निघेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता हे बरंचसं ओलसर आहे, लो मीडियम फ्लेमवर परतून घेते एक चार पाच मिनटं.
छान असं परतलं. आता हे ड्राय झालेलं आहे, अजिबात ओलसर नाहीये. यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर कडक होईल. वेलची पूड घालून मिक्स करायचं आणि सारण गार करायचं. सारण जर व्यवस्थित परतलं नाही तर तुमची करंजी जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून सारण व्यवस्थित तयार करा. चला, सारण मी पंख्याखाली ठेवून पटकन गार केलं. मैदासुद्धा छान मुरलेला आहे. एकदा त्याला मिनिट दोन मिनिट छान मळून घ्यायचा, म्हणजे एकसारखा होतो रवा वगैरे. लागेल तसे गोळे करून घ्यायचे. एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे किंवा लागेल तसं तसं एक एक गोळा तुम्ही करू शकतात. फक्त हा मैदा उघडा ठेवू नका, कोरडा पडू शकतो. सुका मैदा लावायचा आणि मध्यम जाडीची पारी लाटायची. अ, पारी लाटताना एक गोष्ट लक्षात घ्या, मध्यभागी पातळ करू नका, नाहीतर करंजा फुटण्याची शक्यता असते. मध्यम जाड ठेवा, एकसारखी लाटा, खूप पातळ नाही आणि अगदीच खूप जाड नाही. छान अशी पारी लाटून घेतली. सुरुवातीला तुम्हाला मी साच्यावर करंजी करून दाखवते, नंतर साचा किंवा फिरकी नसल्यासही कशी करायची ते दाखवते. तर साच्याला सुरुवातीच्या करंजी करताना थोडासा मैदा लावायचा, म्हणजे चिकटत नाही. यावर पारी ठेवली आणि यामध्ये सारण घालायचं. सारण संपूर्ण गार झालेलं असावं या गोष्टीची काळजी घ्यायची. सारण भरताना दाबून भरू नका, वरचे वर भरा. सुकं सारण आपण दाबून भरू शकतो, हे भरू नका दाबून. तर दोन चमचे साधारण सारण बसलेलं आहे. कडेला थोडासा पाण्याचा बोट लावूया, म्हणजे करंजी व्यवस्थित चिकटली जाईल. करंजी जर तळताना तेलात उघडली तर तो गूळ मेल्ट होऊन बाहेर येईल, सगळं तेल खराब होईल आणि करंजीचं आवरणसुद्धा खराब होईल. म्हणून करंजी व्यवस्थित काळजीपूर्वक बंद करा. आता व्यवस्थित हा साचा बंद करायचा आणि घट्ट दाबून घ्यायचा, जसं तुमचा साचा असेल त्या पद्धतीने. करंजी छान तयार झालेली आहे. काठ जर व्यवस्थित झाले नसेल तर जरा बोटाने सेट करून घ्यायचे. एक्स्ट्राचं जे कडेचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि पुढची करंजी करताना ते वापरू शकतो. सुंदर सुबक अशी करंजी तयार झाली आहे. बाकी करंजी करेपर्यंत यांना कॉटनच्या कापडावर ठेवायच्या. ताटात कॉटनचं कापड घालायचं, त्यावर ठेवायचं आणि वरतून ताट किंवा कापडच झाकायचं, म्हणजे त्या कोरड्या पडत नाही आणि तळताना फुटत नाही. आता मी तुम्हाला साचा किंवा फिरकी नसेल तर करंजी कशी करायची ते सांगते. परत एकदा मी पारी लाटून घेतलेली आहे. अ, त्या पारीच्या कडेला आपला हात ठेवायचा, अंगठा आणि तर्जनी जिथे आहे तिथे सारण घालायचं, म्हणजे बरोबर सारण कुठे घालायचं ते लक्षात येतं. सारण घातलं, याला व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आणि या करंजीच्या कडेला सुद्धा आपल्याला छान पाण्याचं बोट लावून घ्यायचंय. दूध वापरू नका, करंजी लवकर खराब येत-, होते, शक्यतो पाणीच वापरा. आणि या पद्धतीने हलक्या बोटाने दाब देऊन करंजी व्यवस्थित चिकटून घ्यायची. आता साचा किंवा फिरकी नसेल तर काय करायचं, आपल्याकडे काठाची वाटी असते ना, त्याने या पद्धतीने कट करून घ्यायचं. आता सारण ठेवताना फक्त व्यवस्थित ठेवा की आपली वाटी तितक्याच आकाराची आहे, तितकंच सारण व्यवस्थित मध्यभागी ठेवा आणि सुंदर सुबक एकसारख्या करंज्या यासुद्धा तयार होतात. काही करंज्या मी करून घेतलेल्या आहे, झाकून ठेवल्या होत्या, आता तळून घेऊया.
करंजी तळण्यासाठी इथे तेल मध्यम गरम केलंय. एक छोटासा गोळा घातला, त्याला भरभर बबल्स येत आहे, पण तो लागलीच करपला नाही किंवा तरंगला नाही, म्हणजे तेल मध्यम गरम आहे. एका वेळेला मावतील तितक्या करंज्या घालायच्या आणि करंजी घातल्यानंतर गॅस लो टू मीडियम ठेवायचा. कमी ते मध्यम आचेवर सोनेरी रंगावर येईपर्यंत करंजी छान तळायची, म्हणजे खुसखुशीत होते. गॅस मोठा ठेवायचा नाही. आता तेल जर खूप कमी गरम असेल तर करंजी खूप जास्त तेल शोषून घेतात, तेलकट होतात आणि अजिबात फ्लेकी किंवा खुसखुशीत टेक्स्चर यांना येत नाही, म्हणून तेल मध्यम गरम असावं. तेल खूप जर धूर येईल इतकं कडकडीत गरम असलं तर करंजी घातल्या घातल्या लालसर काळपट होईल आणि ती आपल्याला लगेच काढावी लागते, आतून कच्ची राहील आणि मग करंजी खुसखुशीत होणार नाही. म्हणून मध्यम गरम तेलात लो मीडियम फ्लेमवर तळायची. करंजी तेलावर तरंगली की मग तिची बाजू बदलायची आणि प्रत्येक दीड दोन मिनिटाने बाजू बदलून बदलून छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळायची. एक बॅच तळण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागतात, पण करंजी आपण जितकी छान तळून घेणार तितकी जास्त दिवस टिकण्यास मदत होते. मस्त करंजी तळून घेतली, एका चाळणीवर काढायची. आता पुढच्यासुद्धा करंजी मी तळून घेते. पुढची बॅच तळताना असं वाटलं की तेल खूप कमी गरम आहे तर गॅस जरा मोठा करून तेल थोडं गरम करा, किंवा खूप जास्त गरम आहे असं वाटलं तर गॅस कमी करून घ्या आणि मग करंजी घाला. मध्यम गरम तेलातच करंजी तळा. करंजी मस्त अशा एकूण एक छान मी तळून घेतलाय. आपण जर सारण छान ड्राय होईपर्यंत परतलं आणि करंजी लो टू मीडियम फ्लेमवर छान खुसखुशीत तळली तर ही आपली ओल्या नारळाच्या सारणाची करंजी एक सहा ते सात दिवस, अ, गार वातावरणात हवाबंद डब्यामध्ये छान टिकते. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. गार झाल्यानंतर ही कुरकुरीत राहत नाही पण खुसखुशीत राहते, अजिबात वातड वगैरे होत नाही. आवाज तुम्ही ऐकताय, माझा हात तुम्ही पाहताय, अजिबात तेलकट नाहीये. ही करंजी करून इथे दीड दोन तास झाले होते, गार झाली होती, तरीही अतिशय खुसखुशीत होती, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवात जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.